मंडळी, आज आपण कैरीचा मुरांबा पाहणार आहोत. हा मुरांबा चपातीबरोबर खूप छान लागतो, असाच सुद्धा खायला खूप जबरदस्त लागतो. एकदा तुम्ही या पद्धतीने कैरीचा मुरांबा केला तर नेहमी तुम्ही याच पद्धतीने कराल. तर चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक तोतापुरी कैरी घेतली आहे. तोतापुरी कैरीचा मुरांबा करायचा, खूप छान लागतो, जास्त आंबट लागत नाही. इतर कैऱ्यांचा केला तर थोडा आंबट होतो जास्त. तर आपण याची प्रथम सालं काढून घेऊया या प्रकारे. आता आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. आता हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया आणि ह्याला व्यवस्थित अगदी मीठ आणि पाव चमचा हळद व्यवस्थित अगदी दहा मिनटं लावून ठेवायचे. हा मुरांबा चवीला जबरदस्त लागतो आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. दहा मिनटे झालेली आहेत. गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता ह्यामध्येही किसलेली कैरी सोडूया आणि चांगली पाच मिनटं शिजायला देऊया. आपण कैरीला हळद लावल्यामुळे किती कलर छान आला आहे बघा, मस्त. आता आपण कैरी पाच मिनिटानंतर शिजली आहे की पाहूया. गरम आहे, कैरी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे आपण गाळून घेऊया एका चाळणीमध्ये. कैरीमधील सर्व पाणी प्रेस करून काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर लो फ्लेमवर पॅन ठेवलेला आहे. फक्त अर्धा कप साखर घ्यायची आहे. एका कैरीला एवढी साखर पुरेशी आहे. आता ह्यामध्ये अर्धा कपपेक्षा जरासं कमी पाणी घालायचं आहे. दोन कैऱ्या घेतला तर एक कप साखर घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालूया, म्हणजे वास खूप छान येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता व्यवस्थित उकळी यायला देऊया मीडियम फ्लेमवर. आता एक तरी पाक होत आलेला आहे, हे बघा. आता ह्यामध्ये आपण कैरीचा किस सोडूया. आता ह्यामध्ये हे चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर शिजायला द्यायचं. हे चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर शिजल्यानंतर आपल्याला जरासं केशर घालायचं आहे, म्हणजे कलर छान येतो आणि छान दिसतो मुरांबा. आता मुरांबा आपला तयार होत आलेला आहे. चवीला अप्रतिम असा कैरीचा मुरांबा तयार आहे. मग मंडळी, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करून वर थर्ड ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यावर लगेच येतील आणि छान छान रेसिपी पाहायला भेटतील. आता आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.